येस तिथं बाहेर आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. थोडा हसायचा इश्यू झाला. माझ्या मुजीब अं, देशमुख अं, मित्र आहे, त्याचं नाव आलं, पण मुजीब शेख यांनी आपल्याला फोन केला होता आणि तसे आपले शाकीबभाई मित्र आहे, त्यांनी फोन केला होता. तर इथं घराच्या पहिल्या मजल्यावर आपण आलेलो आहे. तर पहिल्या मजल्यावर इथं घरामध्ये किचनमध्ये साप आहे. आपण चला तुम्हाला दाखवतो. तर घरामध्ये साप यायचं कारण का, हा साप जास्त प्रमाणात पाल बिल खाण्यासाठी येत असतो. तर इथं खिडकीद्वारे तो इथून सापटी वगैरेतून आ, घराच्या बाहेरच्या बाजूने आतमध्ये आलेला असतो. तुम्ही बघू शकता किचन आहे. किचनमध्ये हंड्याच्या पाठीमागे कशा प्रकारे बसलेला आहे. हा बिनविषारी वर्गातला कवड्या जातीला साप आहे. तर याला यायचा मार्ग तो किंवा असन किंवा या पत्र्याच्या पन्हाळ्या असन. हा साधारणतः म्हणजे सातव्या, आठव्या, नवव्या, दहाव्या मजल्या आपण अ, म- हॉटेलला तर आठव्या मजल्यापर्यंत पण पकडलेला साप आहे. तर हा साप भिंतीवर चालायसाठी एकदम एक्सपर्ट आहे, म्हणजे त्याचं चांगलंच भिंतीवर आहे, जमिनीवर कमी पण भिंतीवर चालणं त्याचं जास्त आहे. तुम्ही बघू शकता आपण किचनमध्ये आलेलो आहे, किचन आहे. तर त्यांनी बघितलं असं काहीतरी तवा पण इथे, म्हणजे काहीतरी गरम करायच्या उद्देशाने इथं आले आणि तेवढ्यात तो त्यांना साप दिसला. त्यांनी लगेच आपल्याला कळवलं. तर म्हणजे मुजबनी अं, वडिलांनी अं, मुजबला सांगितलं. तर मुजबचे वडील इथं पाठीमागच, त्यांनी लगेच कळवलं. ते गडबडले नाही, मला गडबडू नका, कारण की आपण सापाबद्दल कायम आपल्या परिसरात प्रबोधन करत असतो. म्हणजे कोणताही साप निघाला तर घाबरायचं नाही, भीतीचं वातावरण झालं नाही पाहिजे. तर आपण थोडासा खांडा बिंडा काढून घेऊ. तर बघा कशा प्रकारे बसलेला आहे बिनविषारी वर्गातला कवड्या जातीतला साप.
हम्म, तोच आहे.
तर पाल खाण्यामध्ये एकदम परफेक्ट आहे हा. तर पालीच्या शिक रात्रीच्या वेळेस जास्त प्रमाणात हा मानववस्तीमध्ये जास्त प्रमाणात आढळत असतो.
लय साप निघत रे.
तर
वावर नाही मला.
हम्म.
याचं प्रामुख्याने खाद्य अं, पाल, जास्त प्रमाणात त्याला पालच जास्त आवडते.
आपण धरू शकतो का?
काय हा भिंतीवर चालून त्याची शिकार करत असतो. तर त्याला आपण सुखरूपणे आपल्या बॅगेमध्ये पकडू, कारण की हा चिडखोर पण आहे. हा अं, आप म्हणजे जर का स्मूथमध्ये नाही पकडला गेला तर तो हाताला पण चावू शकतो, म्हणजे त्याला त्याच्यापासून काही आपल्याला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही. तर आपण असंच व्यवस्थित आणि तसंच पिशीमध्ये पॅकिंग करू. तर साप पकडण्यासाठी एक सापाबद्दल योग्य ते प्रशिक्षण, योग्य ते सापाबद्दल माहिती लागते. आपण किचनच्या बाहेर येऊ आणि सर्वांची भयभीत दूर करू. या सापाबद्दल कोणत्याही प्रकारची आपल्याला अ, इजा होणार नाही आणि यांची पण भयभीत दूर होऊन जाईल. तुम्ही बघू शकता बिनविषारी वर्गातला कवड्या जातीला साप कसा अ, असतो. हा चॉकलेटी कलरमध्ये आणि याचे व्हाईट स्पॉट असतात. तसंच या सापाची एक झेरॉक्स कॉपी म्हणजे एक मण्यार जातीतला साप, आता थंडीच्या दिवसामध्ये तो पण साप जास्त प्रमाणात आढळत असतो मण्यार, पण तो ब्लॅक आणि त्याच्यावर व्हाईट स्पॉट असतात, दोन मार्क लाईन असते. आपण याच्या अगोदर आपल्या व्हिडिओमध्ये आपण माहिती दिलेली आहे त्या सापाबद्दल. या सापाबद्दल पण आपण अनेक वेळा माहिती दिलेली आहे.
तर आपण सुखरूपरीतीने पकडलेले आहे. आपल्याला पण कोणत्याही प्रकारची इजा नाही म्हणून आपण त्या बॅगीचा वापर उपयोग करत असतो.
मावशींनी पाहिला साप.
त्या मावशींनी बघितला. मावशी, तुमचं नाव काय?
परी गाडेकर.
परिका गाडेकर. तर त्यांनी बघितला आणि त्यांनी लगेच आपले मित्र आहे, मित्रांच्या वडिलांना लगेच सांगितलं, कळवलं. चावा तो चावायचा बिनविषारी तरी पण चावायचा प्रयत्न करतोय तो. त्याची सुटका करण्यासाठी आपल्या पि- हाताला त्या पिशवीला चावत असतो आणि याच्यापासून कोणत्याही प्रकारची धोका नाही का हा चावल्यानंतर आपल्याला काही होईन असं काही नाही. पण साप पकडण्यासाठी योग्य ते प्रशिक्षण, विनाकारण आमचे व्हिडिओ बघून पण, आमचे मित्रांचे पण व्हिडिओ बघून कोणी पण साप पकडायचा प्रयत्न करू नका, कारण की साप पकडण्यासाठी एक योग्य ते सापाबद्दल योग्य ते प्रशिक्षण, योग्य ती माहिती लागत असते. असे काही साप आढळते जवळील सर्पमित्रांना जरूर कॉल करा आणि साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. आणि भयभीत अ, साप कोणताही दिसला तर भयभीत होऊ नका. त्या सापावर लक्ष ठेवा सर्पमित्र येऊस्तोवर, का की अ, साप कुठं जातो, काय करतो, त्याची मुवमेंट लक्ष ठेवा. आता यांनी साधारणतः दहा मिनिटं त्या सापावर लक्ष ठेवलं. मी साधारण दहा मिनिटामध्ये येऊन येऊन त्याला व्यवस्थितपणे त्या साप पकडलेलं आहे आणि या सापाबद्दल यांना योग्य ती माहिती दिली. म्हणजे भीतीचं वातावरण आणलं काय आता काय राहिलंच नाही. असे काही साप आढळले तर जरूर फोन करा. ठीक आहे, धन्यवाद. काही वेळा त्याला पारव्यांच्या दिशेने आपण सोडून देऊ.